आता तुमचा प्रॉव्हिडंट फंड तुम्हाला घर विकत घेण्यासाठी मदत करू शकतो. दर महिन्याला पगार होतो तेव्हा आपल्या पगारातून काही ठराविक रक्कम कापली जाते. त्यात एक असतो PF. तुमच्या बेसिक पगारातली 12% रक्कम जाते ती PFमध्ये. तेवढीच रक्कम तुमचा एम्प्लॉयर म्हणजे तुम्ही जिथे नोकरी करता ती संस्था किंवा कंपनीसुद्धा या खात्यामध्ये टाकत असते. पण आता याच EPFO म्हणजे एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंडचे काही नियम बदलले आहेत आणि जर तुम्हाला घर घ्यायचं असेल तर या बदललेल्या नियमांचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. कसा, समजून घेऊया आजच्या सोपी गोष्टमध्ये. प्रॉव्हिडंट फंड म्हणजे काय, हा निधी कसा जमा होतो हे जाणून घ्यायचं असेल तर पहा आपली सोपी गोष्ट क्रमांक 1264. तुम्ही नोकरी करताना जमा झालेला PF काढता येण्यासाठीचे काही नियम EPFOने बदलले आहेत आणि यामुळे तुम्ही पहिलं घर घेणार असाल तर पूर्वीपेक्षा जास्त पैसे आता काढता येणं शक्य होणार आहे. आधीच्या नियमानुसार तुमच्या PF खात्यामध्ये 36 महिन्यांमध्ये जमा झालेली रक्कम विड्रॉ करता येत होती. यामध्ये कर्मचाऱ्याने जमा केलेला PF, कंपनीने भरलेला PF आणि त्यावरच्या व्याजाचा समावेश होता. ही कमाल मर्यादा होती. पण आता तुम्ही तुमच्या PF खात्यात जमा झालेल्या एकूण रक्कमेच्या 90%पर्यंतचे पैसे काढून घेऊ शकता. The Employees Provident Fund Scheme 1952च्या नियम 68BD मध्ये हा बदल करण्यात आलेला आहे. या नियमानुसार EPF सदस्याला घराशी संबंधित खर्चांसाठी म्हणजे घराचं बांधकाम, डाऊन पेमेंट म्हणजे नवीन घर विकत घेताना सुरुवातीला भरण्याची रक्कम किंवा गृहकर्जाचा हप्ता भरण्यासाठी खात्यात जमा झालेल्या एकूण प्रॉव्हिडंट फंडाच्या 90% रक्कम वापरता येऊ शकते. PF खात्यातून पैसे काढता येण्यासाठी पूर्वी आणखी एक अट होती की त्या व्यक्तीने किमान 5 वर्ष सलग नोकरी केलेली असणं अपेक्षित होतं. पण आता नवीन नियमांनुसार आता सदस्यांना PF account उघडल्यापासून 3 वर्षांनंतर त्या खात्यातून पैसे काढता येतील. पण महत्त्वाची गोष्ट, अशा प्रकारे प्रॉव्हिडंट फंड ॲडव्हान्स विड्रॉवलच्या पर्यायाचा वापर फक्त एकदाच करता येईल. PF खात्यातून पैसे काढण्यासाठीच्या आणखी 2 नियमातही EPFOने बदल केले आहेत. अडचणीच्या काळात आता EPFO सदस्यांना खात्यातून 1 लाखापर्यंतची रक्कम लगेच काढता येईल. लवकरच सदस्यांना UPI किंवा ATMचा वापर करून अडचणीच्या काळात असे पैसे काढता येतील, असंही EPFOने म्हटलंय. याशिवाय ऑटो सेटलमेंट लिमिट देखील वाढवण्यात आलंय. म्हणजे काय, तर तुमच्या क्लेमची प्रत्यक्ष पडताळणी होणार नाही, तो थेट प्रोसेस केला जाईल. कोविड काळात सरकारने PF साठीची ऑटो सेटलमेंट सेवा सुरू केली होती आणि आता ती कायमस्वरूपी अंमलात आणली जाते. ऑटो सेटलमेंटसाठीची मर्यादा आधी 1 लाख होती, ती आता वाढवून 5 लाखांपर्यंत करण्यात आली आहे. म्हणजे समजा तुम्हाला तुमच्या PF मधून 5 लाखांपर्यंतची रक्कम काढायची असेल तर तो क्लेम थेट मंजूर होईल. त्यासाठी कोणतीही पडताळणी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार नाही आणि 72 तासांच्या आत पैसे तुमच्या बँकेत जमा होतील. क्लेम सेटलमेंटची एकूण प्रक्रिया सोपी करण्यात आल्याचं EPFOचं म्हणणं आहे.
व्हेरिफिकेशन पॅरामीटर्स म्हणजे तपासणीसाठीचे निकष घटवून 27 वरून ते 18 करण्यात आल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर 95% क्लेम्स 3 ते 4 दिवसांमध्ये सेटल करण्यात येत असल्याचा दावाही आता करण्यात आलाय. याशिवाय ऑनलाईन क्लेम्ससाठी चेक किंवा बँक पासबुकची व्हेरीफाईड फोटोकॉपी आता अपलोड करण्याची अटही नाही आहे, कारण UAN म्हणजे युनिव्हर्सल अकाउंट नंबरसोबत आधीपासूनच तुमचं बँक खातं जोडलेलं असतं. तेव्हाच सगळी व्हेरिफिकेशनची प्रक्रिया झालेली असल्याने आता चेक किंवा पासबुकची गरज उरलेली नाही. शिवाय बँक अकाउंट सीडिंग प्रोसेसचाही वापर केला जात असल्याने बँक खातं व्हेरीफाय करण्यासाठी आता तुम्ही नोकरी करत असलेल्या कंपनीच्या मध्यस्थीची सुद्धा गरज उरलेली नाही आहे. ज्यांना EPFO खात्यातले आपले बँक डिटेल्स अपडेट करायचे असतील त्यांनाही आता याचा फायदा होईल, कारण नवीन बँक अकाउंट, IFSC code हे बदल आता तुम्हीच थेट नोंदवू शकाल. यासाठी आधार OTP वापरला जाईल. ही होती आजची सोपी गोष्ट. तुम्हाला जर महत्त्वाची आणि कामाची वाटली असेल तर तुमच्या फॅमिली ग्रुप्समध्ये किंवा इतर अशा लोकांसोबत जे त्यांचं पहिलं घर घेण्याचा विचार करतायत त्यांच्यासोबत जरूर शेअर करा. आणि अशाच माहितीपूर्ण गोष्टींसाठी BBC मराठीला व्हॉट्सॲपवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि भेट द्या bbcmarathi.comला. धन्यवाद.